तो दुसरा ग्रुप आलेला बघ.
गाडी ना रत्नागिरीला थांबले. इकडे जरा ट्रेनचा प्रवास कसा वाटला? आपला नाका म्हणजे इथे बघा आम्ही मॉर्निंग वॉकसाठी यायचो ना, तिथपर्यंत पोचलोय. आलं बघा घर आलं. शेरा हा बघा कसा गाढ झोपेत आहे. त्याला मगापासून उठवते पण उठतच नाही आहे. वाघ्या पण झोपलाय, तो बाहेर हॉलमध्ये झोपलेला आहे. ओ शेरू झोपू दे, थोड्या वेळाने त्याला उठवते. आणि हा बघा <laughs> उठ बेटा, संध्याकाळ झाली, चला उठा, चला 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 उठा चला. त्याला असं लाड करायला गेलं ना का असा उलटा पलटा होता लाडू. चला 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 उठा, ये आला. झाली सकाळ, संध्याकाळ झाली, संध्याकाळ, सकाळ नाही. चला उठा, आपल्या कामाला सुरुवात करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता संध्याकाळची वेळ वाजलेत मला वाटतं 6:15 झालेले आहेत. तर सगळ्यात आधी फटाफट आता जेवण बनवायचं आहे आणि मग आपल्याला निघायचं आहे गावी जायला. म्हणजे 9:30च्या दरम्यान घरातून निघणार आहोत. दादरवरनं ट्रेन पकडायची आपल्याला, ट्रेनने प्रवास करायचा आहे. तर फटाफट जेवण करून घेते. आत्ता सध्या घरात कोणीच नाही आहे, सगळे बाहेर गेलेले आहेत, कोणाचाच पत्ता नाही आहे, फक्त आम्ही तिघंजणं म्हणजे वाघ्या, शेरू आणि मी. तर तुमच्याशी बोलून झाल्यानंतर इथे मी जेवण करायला सुरुवात केली. एक तासामध्ये माझं जेवण करून झालं होतं. म्हणजे घरामध्ये तोपर्यंत कोणीच आलेलं नाही. जवळजवळ मला वाटतं काहीतरी 1-1.5 तासानंतर सर्वजण आले आपापले कामं करून. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल आणि मला वाटतं कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स पण होत्या की वाघ्या आणि शेरू यांचं म्हणजे त्यांना कोण बघणार. आता घरामध्ये बघा इतकी माणसं आहेत. खरं म्हटलं तर कुणाल आणि कुणालचे बाबा हे दोघंजणं येणार होते, पण आयत्या वेळेस प्लॅनिंग चेंज झालेलं आणि मग मी आणि कुणालचे बाबा असं आमचं ठरलं यायचं. तर वाघ्या आणि शेरू कुणालसोबत छान प्रकारे राहतात, म्हणजे असं काही हे नाही की ते राहत नाही. कारण गावी पण आम्ही असताना ना कुठं काम म्हणजे कामानिमित्त बघा बाहेर पडायचं असलं ना की ते दोघंजणं राहायचे घरामध्ये एकटे वाघ्या शेरू, त्याच्यामुळे त्यांना अशी सवय आहे. जेव्हा मी घरातून निघाले ना जायला तर भाग्याशेरू बघा समोरच बसलेले आहेत. त्यांचं असं काही कुरबुर नसते, काही नसतं. फक्त जेव्हा आम्ही बाहेरून घरी येतो, म्हणजे कुठेही मी गेली, म्हणजे अगदी 5 मिनटासाठी जरी गेले असेल ना बाहेर, आणि ज्या टायमाला घरी येते ना त्यावेळेस त्यांचा दंगा भरपूर असतो. नाही तर जातेवेळी त्यांची अजिबात कुरबुर नसते, काही नसतं, काही नसतं. तर इथे बघा भाग्या आणि शरू समोरच माझ्या बसलेले आहेत. सर्व माझं घरातलं काम आटपलं, जेवण वगैरे झाले, सर्व आम्ही तयार झालो आणि निघालो आम्ही घरातून. तर हे इथे पोचलो आम्ही कांदिवली स्टेशनला. इथे तिकीट वगैरे काढली आणि इकडचा 1 तासाचा प्रवास होता कांदिवली ते दादर. दादरवरून आपल्याला ट्रेन पकडायची होती. तर तो प्रवास केला आणि नंतरला आम्ही पोचलो दादर स्टेशनला. म्हणजे सगळं शोधेपर्यंत बराच वेळ गेला, कारण ह्या सर्व गोष्टींना आम्हाला माहीतच नाही. म्हणजे कुणालच्या बाबांना विशेष करून सांगते, त्यांना ह्या ट्रेनच्या प्रवासाचं फारसं असं नाही माहीत आहे. त्याच्यामुळे बराच वेळ असं शोधून शोधून आणि सगळ्यांना विचारून इथपर्यंत आम्ही पोचलो. तर एक 12:05ची ट्रेन होती तुतारी एक्सप्रेस. तर इथे लाईन लावून बसलो आणि नंतरला मग ट्रेन जेव्हा आली तेव्हा आमचा प्रवास सुरू झाला. बॅग काढायला पाहिजे नंतर आठवणीने.
हम्म?
बॅग
आहे अजून आपल्याला लाईट आहे.
वेळ जायला अजून.
एक दीड तास, दीड तास, दीड दीड 9 वाजेल आपल्याला, 9.
हे गाडी ना रत्नागिरीला थांबले. आम्ही जरा खाली उतरलोय. चला चहा पितो ना, चांगलं वाटतं.
चाय पण प्यायला नाही, लांब आहे.
कुठे लांब आहे? पाऊस पडतो का वारा फक्त सुटलाय?
हवा एक नंबर, वातावरण थंडी आहे, थंडी.
जाऊया ना पुढे चालत चालत. चल गाडी जाईल.
मग लांब आहे, जवळ थोडं आहे. कॅन्टीन जवळ असती तर जायला.
तर जेव्हा आम्ही गाडीमध्ये चढलो ना रात्री तुतारी एक्सप्रेसमध्ये भरपूर अशी गर्दी होती. म्हणजे बसायला आम्हाला सीट वगैरे मिळाली होती, तरी पण गर्दी भरपूर, त्याच्यामुळे शूटिंग वगैरे मी काही नाही केलं. जेव्हा आम्ही रत्नागिरीला पोहोचलो त्यावेळेस मी शूटिंग करायला सुरुवात केली. बऱ्यापैकी ट्रेन रिकामी झाली होती आणि अशी म्हणजे व्यवस्थित अशी जागासुद्धा बसायला आम्हाला मिळाली होती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला म्हणाले की आमचा हा ट्रेनचा पहिला प्रवास, त्याच्यामुळे कुठेतरी एक होतात ना आनंदसुद्धा होता आणि छान झाला प्रवास आमचा ट्रेनचा. गेली
मेलवाला आता कुठं मेल मेल
कोण डायरेक्ट सावंतवाडीला जाणार ना?
आता सावंत.
हो, चला चला चला, गाडी सुटलेली आहे, चला आता.
उतरलो आम्ही. आम्ही आता उतरलोय सिंधुदुर्गमध्ये.
डायरेक्ट सिंधुदुर्ग मला
सिंधुदुर्ग पूर्ण प्लॅटफॉर्म आपल्याला आता चालून जायचंय.
लय पुढे
एकदम पुढे आलोय ना आपण. हां हां, तुम्हाला मी दाखवते सिंधुदुर्गाचं नाव.
जनरल डबा एकदम पुढे पुढे.
हा, एकदम पुढे आहे ते. हे बघा सिंधुदुर्ग.
त्याच्या वरती तिकडे बोर्ड आहे.
तर सिंधुदुर्गमध्ये की नाही आपली एक दोन कामं आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता इथे उतरलेलो आहे. आता इथे आपली कामं पूर्ण करणार आणि मग आपण जाणार पुन्हा रिटर्नमध्ये तरळ्यामध्ये. मला वाटतं इथे 1-2 तास तरी जातील. इकडे जरा ट्रेनचा प्रवास कसा वाटला?
ट्रेनचा प्रवास काय, ट्रेनचा प्रवास नेहमीच वाटतो, काय वाटतं
नाही नाही, पण आपण कधी ट्रेननी प्रवास नाही केलेला ना, म्हणून <laughs> विचारते.
गावचा प्रवास नाही केला.
हां, आम्ही कधी आलेलोच नाही. आता हे पहिल्यांदाच आम्ही ट्रेननी प्रवास करतोय. आपल्याला गाडीची सवय ना <laughs> त्याच्यामुळे. पण बरं पडलं ते ना.
बरं पडलं म्हणजे त्रास वाटत नाही.
हां, नाही तर ड्रायव्हिंग करून यायचं 12-12 तास, रस्त्यातले खड्डे.
ड्रायव्हिंगने त्रास वाटतो कुठल्या कोणी सांगितलं
नाही नाही, पण ते रस्त्यातले खड्डे वगैरे किती असतात ते बोलते मी.
ड्रायव्हिंगचा त्रास तुम्हाला वाटतो ना, बसणार आहे ना, चालणारा त्रास.
हां, पण मला बाबा बरं वाटलं असं आरामात. थोडीशी म्हणजे ट्रेन पकडताना थोडीशी जरा अशी गडबड होते ना, तसं वाटलं. गडबड म्हणजे आपल्याला सवय नसते ना लाईन लावायची, त्याच्यामुळे.
लाईनीला उभे राहा.
हां, आपण कसं डायरेक्ट बसायचं घराजवळ, डायरेक्ट आपल्या घरात उतरायचं गावाला असं. थोडंसं तुमच्याशी समोर येऊन बोलते हां ट्रेनबद्दल. हा एक गोष्ट जी मला आवडली खूप, मी बोलली ना काल तुला पण, म्हणजे जेव्हा काल रात्री आम्ही दादर स्टेशनला होतो ना, जेव्हा गाडी आली ना,
ते तुतारीला.
रेल्वे पोलीस होते ना ते, जी सिस्टम होती अगदी लाईनीमध्ये ना सर्वांना सोडत होते.
हा, रेल्वे पोलीस. ते जनरल डबल
वयस्कर होते ना, हा जनरल डब्याचे होते आणि वयस्कर होते ना, त्यांना ते रेल्वे पोलीस अगदी हात पकडून आणि आदराने गाडीच्या म्हणजे सीटवरती बसवते. स्वतः आम्ही डोळ्यांनी बघितलं.
नेऊन त्यांना सोडत होते वरती,
हां, आणि खूप बरं वाटलं हे बघून ना, चांगलं वाटलं ना.
त्यांना पुढे नेऊन त्यांना बसवत होते ते स्वतः.
थोडंसं तुम्हाला सिंधुदुर्ग स्टेशन दाखवते. हे बघा, जास्त गर्दी नाही आहे ना. चला आता इथे चौकशी करा कुठनं बाहेर पडायचंय.
आलो बाहेर आता,
चहा चहा पिऊया पहिला.
बाहेर चहा बिस्कुट वगैरे
कुठे? चहा पिऊया, चहा पहिला.
नाही, इथे काय नाही.
आतमध्ये आहे चहा.
नाही.
तेच बघा, चहा प्यायलो आम्ही. चहामध्ये काय दम नव्हता, पण <laughs> गरम पाणी
गरम पाणी कुठे थंड होतं ते, म्हणजे गरम होतं.
नाही नाही, पण ते कसं चहाला चव पण नव्हती. तर इथे रिक्षावाले आहेत ना, मग ह्याच्या बाहेर, स्टेशनच्या बाहेर, तिथे विचारलं आम्ही, तर ते म्हणाले एक 5 ते 7 मिनटाचा रस्ता आहे. त्याच्यामुळे आम्ही चालत जायचा विचार केला आहे आणि निघालो आम्ही चालत, पायी पायी म्हटलं चालूया, कारण रात्रभर आहे ना असं बसून बसून पण पाय बघा जाम होतात ना, त्याच्यामुळे एक 5 मिनटाचा रस्ता आहे, म्हटलं चालतच जाऊया, नको रिक्षा वगैरे. चला आता लेफ्ट राईट करून जाऊया, पोचूया, आपलं काम करूया आणि मग निघूया. आणि इथे रोडचं काम चालू आहे. सिंधुदुर्गामध्ये आमची 1-2 कामं होती ती केली आम्ही आणि हा पुन्हा सुरू झाला आमचा एसटीचा प्रवास. आणि एसटीचा प्रवास हा सुद्धा आम्ही पहिल्यांदा करतो आहे. एसटीची पण आम्हाला सवय नाही, पण एसटी आम्हाला वेळेत मिळाली, त्याच्यामुळे वेळेत आमचा सगळा प्रवास सुरू झाला. आणि म्हणजे सिंधुदुर्ग ते कणकवली, कणकवली ते तरळी आणि नंतर तरळी ते वाघाची वाडी असा आमचा एसटीचा प्रवास सुरू झाला आणि वेळेत आम्ही घरी पोचलो. गेली ना, चला पोचलो बाबा. गुरं बघ कशी.
गणेशचा फोन आहे ना, गणेशचा फोन.
कोणाचा? पोचलो बघा एकदाचे. आणि इथे बसलोय, जरा पाणी पितो. आपला नाका म्हणजे इथे बघा आम्ही मॉर्निंग वॉकसाठी यायचो ना, तिथपर्यंत पोचलोय. एक 5-10 मिनटं बसतो आणि मग एक 5 मिनटाचा रस्ता आहे, आपल्याला चालत जायचं आहे. फायनली घरी पोचणार आपण. आता वाजले तर 1:30 वाजले. म्हणजे काल रात्री 11:30ला आम्ही गाडी पकडलेली, 11:30ला बसलो ना आपण तुतारीमध्ये, ते आता पोचले. पण सगळी कामं जे आपले आहेत ना ती सगळी झालेली आहेत, त्याच्यामुळे निवांत. आता कुठे जायचं नाही आहे बाहेर, घरातच सगळं, त्याच्यामुळे होऊन जाईल सगळं. चला जरा पाणी पितो, 5 मिनटं बसतो, वारा खातो आणि मग निघतो इकडनं. सगळं कसं सुकल्यासारखं झालं ना, गवत बिवत कसं पडलंय बघा. ओसाड वाटतं, ओसाड म्हणजे उन्हाळा चालू होता ना तसं झालंय ना वातावरण.
उन्हाळा चालू
हां, आता हा डिसेंबर, पण डिसेंबरमध्ये थंडी असते ना पण.
थंडीच्या वेळेत आता खूपच झालं ना.
चला आता पोचू आपण 2 मिनिटात, आलोय अर्ध्या वाटेत. पक्ष्यांचा आवाज येतात ते बघ गोरं, कालू बालू पण आहेत.
चल खाली.
आडा दिसायला लागला ना, आलं बघा घर आलं.
ऊन आहे ना थोडंसं, म्हणून जरा थकायला झालं आम्हाला. आलं आलं आलं. हां
थोडंसं म्हणजे भर दुपारचं ऊन आहे.
हां, दुपारचा टाईम आहे ना त्याच्यामुळे.
गावचं ऊन अजून कडक, मुंबईपेक्षा कडक असं गावचं ऊन.
आलं आलं आलं.
असं उतरायला काय वाटत नाही.
असं वाटत नाही की आम्ही हे सोडून मुंबईला गेलो असं. असं वाटतं की कुठेतरी बाहेर गेलो मार्केटमध्ये आणि आता घरी येतोय. हे बघा सेफ्टीसाठी आम्ही काय काय केलेलं आहे. आता मुंबईला जातेवेळी सगळीकडे अंधार होता, त्याच्यामुळे काय दाखवता नाही आलं. पण हे बघा, हे असं सगळं, वा वा, बघा थोडंसं तुमच्याशी शेअर करते. हे फक्त थोडीशी वाट ठेवली होती येण्या जाण्यासाठी एका माणसाला. आलं बाबा आमचं घर. सगळं गवत सुकल्यासारखं वाटतं ना रान सगळं. हा, तर सगळी दारं खिडक्या की नाही आता उघडून ठेवलेल्या आहेत, म्हणजे कुबट वास वगैरे काय असेल तो निघून जाईल. साफसफाई करायची आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करायची. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो इथेच संपवते मी. कसा वाटला जरूर सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये झाडं वगैरे जे काय आहे ना ते तुम्हाला मी दाखवीन. बऱ्याच आपल्या ताईंच्या कमेंट्स आल्यात की प्रिया सर्व झाडं वगैरे जे केळे वगैरे आहेत ना ते दाखव म्हणून. आत्ता थोडा वेळ आराम करते मी, सगळं काम झाल्यानंतर, आणि मग संध्याकाळी सगळं बघते, निरीक्षण करते आणि मग तुमच्याशी पण शेअर करते. बाय बाय सर्वांना.